विवेक साप्ताहिक हे संघ विचार परिवार आणि भारतीय जनता पार्टीचं दिशादर्शक असं साप्ताहिक आहे. त्याच्यामुळे त्यांनी जी काही दिशा दिली, काही भूमिका मांडली, त्याच्यावर काथ्याकूट करण्याची आवश्यकता नाहीये. आणि आपण बघाल की आर एस एस हे पालकत्वाच्या भूमिकेतनं सातत्यानं भाजपला मार्गदर्शन करतं, दिशा देतं आणि त्याच्यामुळे तशा प्रकारचं लिखाण केलं असेल तर काय वाईट वाटायचं कारण नाही. आणि त्याच्यामुळं कार्यकर्ता हा संभ्रमित नाही, थोडाफार आलेल्या अपयशामुळे विचलित होतो, परंतु पुन्हा ताकदीनं क्षमतेनं उभं राहून पक्षाला उभारी देण्याचं काम याच कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं विवेक साप्ताहिकीची भूमिका ही त्या ठिकाणी सकारात्मक घेऊन काही सूचना असतील तर त्या पॉझिटिव्ह अँगलने घेऊन दुरुस्त करून आणखी पक्ष भक्कम करू, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.